नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. एका साईडला कढईमध्ये एक चम्मचभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये सर्व चिकन घालून घ्यायचं आहे. तर आज आपण छान अशी चिकनची रेसिपी पाहणार आहोत. अगदी पाहता पाहता तुम्ही ही चिकनची रेसिपी बनवायला घ्याल, एवढी साधी आणि सोपी पद्धत आहे. तर सर्व चिकन यामध्ये मी घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चम्मच काली मिरचीची पावडर घालून घ्यायची आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. चम्मचने व्यवस्थित एकजीव करून घेते इथे. आणि इथे आपल्याला व्यवस्थित असं हे चिकन वाफवून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. वाफेवरतीच हे छान असं शिजवून घ्यायचं आहे चिकन. थोडी जरी रेसिपी माझी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्यवस्थित असं हे एकजीव करून घेतलं आहे आणि एकजीव करून घेतल्यानंतर पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटानंतर झाकण काढून घेते आणि इथे छान असं आपलं चिकन शिजलेलं आहे. कारण बोनलेस चिकन पटकन शिजल्या जाते, जास्त वेळ लागत नाही. आणि इथे पाहताय चिकनला पाणीसुद्धा खूप सुटलेलं आहे, त्यासाठी यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, असेच वाफेवरती हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे शिजवून घेतल्यानंतर थंड करून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व चिकन घालून घेते आणि खडबडीत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अगदी जाडसर वाटून घ्यायचं, बारीक जरासुद्धा हे चिकन करायचं नाही आहे. तर इथे मी जाडसर वाटून घेतलं आहे आणि एका भांड्यामध्ये सर्व हे चिकन काढून घेते. आणि जे आपण सूप जे चिकनचं जे पाणी आहे ते यामध्येच आपल्याला वापरायचं आहे, फेकून द्यायचं नाही. जास्त पाणी नाही आहे, तर हेच पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर आज आपण छान अशी चिकनची रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे चिकन सँडविच. चवीला तर खूप छान लागते हे चिकन सँडविच, तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा. तर आपल्याला यामध्ये दोन ते तीन चम्मच मेयोनीज घालून घ्यायचं आहे, त्याने चव खूप छान येते, खूप छान आणि चविष्ट होते हे चिकन सँडविच. तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की चिकन सँडविच कसे झाले ते.
व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये बाकी काहीच घालायची गरज लागत नाही, मीठ किंवा काली मिरची पावडर, कारण अगोदरच आपण हे सर्व घातलेलं आहे. आणि जे सूप आहे ते यामध्ये मी घालून घेतलं आहे. जर लागलेच तर अजून यामध्ये मी सूप घालून घेणार आहे. तर या पद्धतीने आपण चिकन सँडविच छान असं तयार करून घेणार आहोत. इथे ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत आणि त्याच्या बाजूच्या ज्या कडा आहेत त्या कट करून घेते मी. अशा पद्धतीने व्यवस्थित अशा कडा कट करून घ्यायच्या. इथे मी कडा कट करून घेतल्यात. आता ब्रेडच्या स्लाईसवरती अशा पद्धतीने चिकन पसरवून घ्यायचं आहे. चम्मचने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. एकदा तुम्ही ही रेसिपी बनवलात ना तर प्रत्येक संडेला ही रेसिपी तुम्ही घरी बनवाल, एवढे मी शंभर टक्के सांगते. कारण चवीलाच एवढे भन्नाट लागते ना की लहान मुले एक ते दोन सँडविच केव्हा फस्त करतील ते सुद्धा कळणार नाही, एवढे चवीला छान लागते. तर व्यवस्थित असं चिकन पसरवून घेतल्यानंतर वरून ब्रेडची स्लाईस लावून घ्यायची, अगदी दाबून लावायचं आहे आणि नंतर सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. इथे छान असं इथे मी कट करून घेतलं आहे सँडविच, मस्त दिसत आहे आणि चवीला सुद्धा हे छान लागतं चिकन सँडविच. तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा. लहान मु लहान मुलं तर आवडीने खातातच, तसेच मोठेसुद्धा हे चिकन सँडविच आवडीने खातात. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीस किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.